हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग बोलायची काही गरज नाही, कारण व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी टायटल लिहिलेलं आहे गुड मॉर्निंग म्हणून. असो, तरीही सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. ही सगळी धावपळ purvi आणि purviचे डॅडी घरातनं गेल्यानंतरची असते माझी. ती काय सगळ्यांची सारखीच असते, कोणाची वेगळी नसते. सगळं घर वगैरे क्लीन करून घ्यायचं. आणि मग आज मला हे मोगऱ्याचं जे झाड होतं ते वाढत होतं, ग्रोथ करत होतं, पण फुलं काही त्याला येत नव्हती. म्हणून म्हटलं चला त्याला थोडंसं कट करून घेऊयात. आणि पानंही खूप वाळली होती त्याची, म्हणून त्याला कट करून घेतलं. गॅलरीही स्वच्छ करून घेतली, झाडून घेतली, घर वगैरे झाडून घेतलं. तेच आपले रोजची सकाळची कामं, जे की घरात कोणी नसलं तरच मला करायला आवडतं. म्हणजे ती लादी पुसणं असू दे किंवा झाडू मारणं असू दे, नाहीतर मग मध्ये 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 purvi तर मध्ये मध्येच येत असते, मग ते मला ते स्वच्छ केल्यासारखं वाटत नाही. म्हणून ते दोघंजणं गेल्यानंतरच मी हे सर्व काम करत असते. घर वगैरे झाडून घेतलं आणि मग नंतर जे काही कपडे वगैरे धुण्याचं वगैरे ते जे काही असतात आपली कामं ती करून घेतली. रोजचीच तीच, काही वेगळं नाही त्याच्यामध्ये, कारण डीप क्लिनिंग काही आता नव्हतीच, कारण नुकतीच दिवाळीची साफसफाई झालेली होती. म्हणून वरवरचंच रोजचं आवरायचं असायचं. घर खूप स्वच्छ आणि छान होतं, पण रोजची कामं आपली. आणि खूप दिवसापासून माझं असं म्हणजे डोक्यात विचार चालला होता, म्हणजे मला ते करायचं होतं. आपण जे देवाऱ्यात नारळ वगैरे ठेवतो कलशमध्ये, ते मी बघितलं होतं खूप ठिकाणी आणि व्हिडिओजमध्ये पण बघितलं होतं की त्याचं असं छान मळवट भरतात आणि त्याला छान कुंकवाचा टिळा वगैरे लावतात. तर मला ते आज करायचं होतं. मग मी ते देवपूजा केली आणि मग तेही करून घेतलं. छान नारळाचं असं मळवट भरलं आणि त्याला छान लाल कलरचा असं कुंकूचा टिळा वगैरे लावला. त्याला व्यवस्थित जागेवर ठेवून दिलं त्याच्या आणि मग त्याची पूजा वगैरे केली. आणि मग नंतर लागली स्वयंपाकाला. छान दिसत होतं. खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी असं करू करू, पण वेळच मिळत नव्हता. मग आज ते केलं. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी आणि कॉईन वगैरे टाकला आणि त्याचीही पूजा करून घेतली.
आणि मग आली मी किचनकडे. सकाळी नाश्ता वगैरे तर झालेलाच असतो, नाश्ता टिफिन वगैरे सगळं झालेलंच असतं, पण आता जी वेळ असते ती पूर्वीची आणि माझ्या दुपारच्या जेवणाची, कारण स्कूलमधनं ती 3ला येते, म्हणून मी सगळं काही कामं आवरून झाली की सकाळची मगच मी स्वयंपाकाला लागते, कारण सकाळी नाश्ता वगैरे झालेला असतो. आणि मग आम्ही डायरेक्टली ती स्कूलमधनं 3ला आली की मग आम्ही दोघीजणी सोबतच जेवतो. मी ती आल्यानंतरच तिच्यासोबत जेवते, कारण मग आपल्यासोबत पोरं म्हणजे व्यवस्थित जेवतात, एकट्यामध्ये त्यांना जेवण जात नाही, म्हणून मग मी ती आल्यानंतरच जेवण करत असते. आणि मग स्वयंपाक मी हा 1 वाजता की 1 ते 2च्या दरम्यान करून घेते, जास्त लवकर काही करून ठेवत नाही. आणि मग स्वयंपाक वगैरे करून घेतला, आवरून घेतलं. आणि मग जेच ते सकाळचा जो सगळा आपला राडा असतो किचनवरचा आवरायचा, ते सगळं आवरून घेतलं, किचन वगैरे क्लीन करून घेतलं. आजचा मेन्यू काही नव्हता जास्त, कारण सकाळी चपाती भाजी बनवलेली होती, म्हणून आता फक्त डाळ आणि भातच मला करायचं होतं आणि मग ते करून घेतलं. आपलं लेडीजचं कसं असतं ना, एखादी साडी जर आपण नेसली तर तिला लवकर काही पुन्हा म्हणजे पुन्हा लवकर वेअर करत नाही. तर म्हटलं चला, दिवाळीच्या वेळेस जी साडी नेसली होती मी, तिचं आता काही परत मुहूर्त लवकर लागणार नाही नेसायचं. म्हटलं चला तिला वॉश करून तर ठेवली होती, तिला पॅक करून पुन्हा ठेवून देते. तर मग ठीक आहे, चला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझं मॉर्निंगचं थोडक्यातलं रुटीन आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.